होतो तेव्हा माझी गरज होती यांना, तेव्हा यांचा महापौर होतला, त्यानंतर हे मोठे झाले. हे आम- आता आम्हाला हकलतात हे लोक.
कुठे तर मनात वाईट वाटतंय की
वाटतं म्हणजे आयु- आयुष्य वाटतं ना, हे माझ्या घरी यायचे, हा?
आता एक आता एक्झॅक्ट
हा? अशा ऑफर द्यायचे, हे देऊ तुम्हाला, ते देऊ. हो, आता काय झालं यांना?
आता एक्झॅक्ट झालेलं काय काय
हा?
मामा मामा मधुकरजी
चर्चा झाली काय पत्रांनी सांगितलं तुम्हाला?
चर्चा काय नाही झाली. चर्चा अशी झाली
मधुकरजी मधुकरजी आप एक मिनिट मामा, आप-
मामा मामा
की
आपली कोणाशी भेट झाली, आपली कोणत्या प्रभागातून मागणी होती आणि काय आपली मागणी पूर्ण केली आहे का?
मला मला मी प्रभाग क्रमांक तीन
अरे बूम खाली करा ना यार, काय यार बूम हातात तोंडात घेतो मी, काय सांगतो खाली कर सर.
प्रभाग क्रमांक तीन मधनं मी मागणी केली होती. हा? प्रभाग क्रमांक तीन मधनं मागणी केली होती.
पण मामा जेव्हा गरज होती तेव्हा तुम्हाला बोलवलं आणि
हो, मी जेव्हा अपक्ष होतो तेव्हा माझी गरज होती यांना, तेव्हा यांचा महापौर होतला, त्यानंतर हे मोठे झाले. हे आम- आता आम्हाला हकलतात हे लोक.
कुठे तर मनात वाईट वाटतंय की
वाटतं म्हणजे आयु- आयुष्याचं वाटोळं केलंय,
बंडखोरी
बंड बंडखोरी करणार का?
आयुष्याचं वाटोळं केलं आमचं.
बंडखोरी
हा?
बंडखोरी करणार आपण अपक्ष.
भांडवगरी काय, अपक्ष राहणारच ना. जर मी कामं केली असेल, नगरसेवक म्हणून कामं केली असेल तर नक्कीच लोक मला ब- ब- निवडून देतील.
कि- कि- त्या प्रभागात आपण किती वर्षापासून नगरसेवक होता? माझा प्रश्न पूर्ण होऊ द्या.
मी दोन दोन हजार सात पासून नगरसेवक, आज एकोणीस वर्ष झालेली आहे काम करतो त्या प्रभागात.
मग त्या प्रभागामध्ये आपलं अं, आपण कोणाच्या विरोधात निवडणूक लढवणार?
असे बरेच दिग्गज होते, आता किती नाव सांगू, भरपूर दिग्गज होते. बाळकृष्ण पुर्णेकर होते त्यावेळी.
कुठे तर नाराजी होती अं, त्या अं, त्यामुळे त्यामुळे फटका बसला वाटतंय.
नाही, आता त्यांचं राजकारण काय आहे आम्हाला काय माहिती, आम्हाला त्याच्याबद्दल बोलायचं ना, कोणाला मोठं पण करायचं आलं का लक्षात?
कोणामुळे तिकीट कापलं आणि कोणासाठी कापलं?
आता कोणासाठी असेलच ना, कोण कोणासाठी तरी कोणाला खुश करण्यासाठी केलं असेल हे ना, आहे की नाही? कोणाला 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 तरी खुश करण्यासाठी केलं असेल हे. त्यांचीच मागणी होती, याला नको देऊ त्याला देऊ नको. मग आम्ही धक मारली का एवढे वर्ष? वाटोळ केलं आमच्या आयुष्यात या लोकांनी.